नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना शासनाकडून प्रतिमहा तीन हजार रुपये मिळणार. तर मित्रांनो, असा घ्या लाभ. तर शेतकरी मित्रांनो, घेऊ सविस्तर माहिती जाणून. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेद्वारा केंद्र सरकार पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हप्त्यांमध्ये सहा हजार रुपये पाठवत आहे. आतापर्यंत सत्ता सतरा हप्त्यांची रक्कम म्हणजेच तौ चौतीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यात आलेले आहेत. पी एम किसान सन्मान योजनेप्रमाणेच प्रधानमंत्री किसान मानधन योजना देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. पी एम किसान मानधन योजनेद्वारे शेतकऱ्यांना वयाच्या साठ वर्षानंतर प्रतिमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. ही योजना नेमकी काय, या योजनेच्या अटी कोणत्या? तर मित्रांनो, योजनेचा लाभ घेण्यासाठी काय करावं लागते हे आपण आज जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान मानधन योजनेद्वारे शेतकऱ्यांना वयाच्या साठ वर्षानंतर दरमहा तीन हजार रुपये पेन्शनच्या स्वरूपात दिले जातात. ही योजना ऐच्छिक असूनही यामध्ये शेतकऱ्यांना पंचावन्न ते दोनशे रुपये जमा करावे लागतात. वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना प्रतिमहा तीन हजार रुपये मिळतात. नागरिक सुविधा केंद्रातून किंवा राज्य नोडल ऑफिसर यांच्याकडून या योजनेसाठी मोफत नोंदणी करता येते. अठरा ते चाळीस वर्षाच्या दरम्यान वय असणाऱ्या शेतकऱ्यांना साठ वर्ष पूर्ण होण्यापर्यंत पंचावन्न ते दोनशे रुपयांचा प्रतिनियम भरावा लागेल. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार देखील या योजनेत शेतकऱ्यांच्या सोबत पैसा जमा करेल. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांकडे दोन हेक्टरीपेक्षा कमी शेती असणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, शासकीय आकडेवारीनुसार या योजनेसाठी वीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान अठरावा हप्ता कधी मिळणार? पी एम किसान योजनेतून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान योजनेद्वारा आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर सतरा हप्त्यांची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान योजना अठरावा हप्ता ऑक्टोबर महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचे सहा हजार रुपये तीन हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जातील. तर शेतकरी मित्रांनो, दरम्यान महाराष्ट्र सरकारने नमो किसान महासन्मान योजना सुरू केली असूनही पी एम किसान सन्मान योजनेप्रमाणे राज्य सरकार देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर सहा हजार रुपये जमा करतात. आतापर्यंत चार हप्त्यांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वार्षिक बारा हजार रुपये मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, पटकन या योजनेचा लाभ घ्या. कसा घेणार आहे योजनेचा लाभ? तर मित्रांनो, नक्कीच लाभ घ्या. तर अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.